आम्ही ह्यावेळेस ठरवलं होतं की बाबा गणेशोत्सव नाही साजरा करायचा, ह्यावेळेस दुःख दुःख बाळगायचं. पण त्याची एक पुढारीची त्याची भूमिका होती की बाबा गणेशोत्सव आपल्या चौकाचा एक महत्त्वाचा सण आहे, सर्वांनी एकत्र येऊन हा सण साजरा केला पाहिजे.
गणपती बाप्पा. खरं तर जवळपास देशभरामध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र आपल्या मित्राची इच्छा पूर्ण करण्यासाठी जो पारंपरिक गणेश उत्सव साजरा केला जात होता तो दुखवटा न पाळता तो गणेश उत्सव मोठ्या जोमात पाळला असा मित्राचा शब्द तो मित्रांनी पाळला. असंच एक गणेश मंडळ आहे आपल्याकडं, जे बीड जिल्ह्यातील सावतामाळी चौकामध्ये सावता गणेश मंडळ म्हणून ओळखल्या जातं. गेल्या 30 वर्षापासून हे मंडळ विविध कार्यक्रम, विविध योजना, त्यासोबत रक्तदान शिबिर आत्तापर्यंत कित्येक जणांचं केलं. मात्र यामध्ये यावेळेस या मंडळावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि हा दुःखाचा डोंगर म्हणजे या मंडळासाठी जो अहोरात्र झटणारा मनोज भानोसे तो काळाने हेरावला. मात्र त्याचं जे स्वप्न होतं, हा मंडळ कधी थांबला नाही पाहिजे, हा जनतेच्या सेवेमध्ये गेला पाहिजे, हेच स्वप्न या मित्रांनी पूर्ण केलं आहे.
आमच्यातला मनोज भाऊ भानुसे हा नुकताच जानेवारी महिन्यात त्याचं दुःखद निधन झालं. पण आम्ही ह्यावेळेस ठरवलं होतं की बाबा गणेशोत्सव नाही साजरा करायचा, ह्यावेळेस दुःख दुःख बाळगायचं. पण त्याची एक पुढारीची त्याची भूमिका होती की बाबा गणेशोत्सव आपल्या चौकाचा एक महत्त्वाचा सण आहे, सर्वांनी एकत्र येऊन हा सण साजरा केला पाहिजे. त्यामुळं आम्ही धूमधडाक्यात जास्त हे काही केलं नाही, पण पारंपरिक ज्या गोष्टी आहेत, जसं की आमचं लेझिम पथक आहे, वापस आमचं ढोल पथक आहे, त्या गोष्टी एकदम व्यवस्थित आणि त्यातून आम्हाला असे सार्वजनिक सगळे जे जे सध्या गोष्टी चालू आहेत, कोलकाताचं ते वगैरे झालेलं प्रकरण, त्यातून आम्हाला सार्वजनिक संदेश द्यायचा की बाबा ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. हीच आमची भूमिका आमच्या मनोज भानुसे यांची होती, एवढंच बोलू शकतो.
उठायच्या, मात्र यावेळेस हा गणराया बसणार नाही, असं सगळ्यांकडं माहीत झालं. मात्र त्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याच्या मित्रांनी कशा पद्धतीने या ठिकाणी हा मंडळ उभा केला आहे, जशा पद्धतीने दरवर्षी ह्या मंडळामध्ये कार्यक्रम होतात त्याच प्रकारे यावेळेस या मित्रांनी हा पूर्णपणे कार्यक्रमाचा घाट घातला. मात्र या घाट घालण्याच्या मागं त्यांचं मोठं दुःख होतं.
सर, सांगायचं तात्पर्य म्हणजे सावता गणेश मंडळ जवळजवळ 30 वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. सावता गणेश मंडळामध्ये ज्यावेळेस आम्ही लहान होतो, एक 10 वर्षापासून आम्ही ही परंपरा बघत आहोत आमच्या डोळ्यासमोर आणि हीच परंपरा पुढं चालव किंवा ह्या परंपरेमध्ये आम्ही जे सावता गणेश मंडळामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवतो, सामाजिक उपक्रम असेल किंवा लहान मुलांसाठी काही उपक्रम असतील, ते सुद्धा आम्ही या 10 दिवसामध्ये राबवतो. गणरायाच्या आगमनापासून ते गणरायाच्या विसर्जनापर्यंत वेगवेगळे आम्ही कार्यक्रम आयोजन करत असतो. गणरायाच्या आगमना दिवशी लहान मुलांचे जे लेझिम पथक असतं आमचा, विसर्जना दिवशी लेझिम पथक असतं आणि जे दिवस असतात उरले का 9 दिवस, त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे स्पर्धा आयोजित करतो. जसं लिंबू चमचा असेल, संगीत खुर्ची असेल किंवा रांगोळी स्पर्धा असेल महिलांसाठी, लहान मुलींसाठी असेल आणि सगळ्यात विशेष म्हणजे पूर्ण ह्याच्यासाठी महाप्रसादाचं पण आयोजन करत असतो.
विचार केला तर यावेळेस मंडळाने देणगी कुठल्याही स्वरूपात मागितलेली नसून हे सर्व मंडळाच्या सदस्यांनी स्वखर्चाने गणेश मंडळाची स्थापना केलेली आहे यावर्षी.
हे सगळे मित्र माझ्या पाठीमागं जे तुम्ही पाहतायत हे सगळे त्याचे मित्र आहेत मनोजचे. कारण मनोजचं जे स्वप्न होतं त्यांनी हे पूर्ण केलेलं आहे. हे सगळे मित्र आपल्याला समोर या ठिकाणी पाहायला मिळतात. गेल्या 30 वर्षांची लहानपणी 10 वर्षापासून ते आत्तापर्यंत आज आपल्या मुलांना देखील हे सगळी मित्र कंपनी आज या ठिकाणी या मंडळासाठी वाहून घेत आहेत. 10 दिवस मनोभावे या गणरायाचं पूर्णपणे आगमन, त्याचं जवळपास गणराया माझ्याच घरचा व्यक्ती असल्यासारखं त्याचं पूजन करतात, त्याची मनोभावी पूजा करतात. मात्र आज त्यांचा एक मित्र नाही आहे, तरी पण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी ती या 10 दिवसांचं गणरायांचं पूजन केलं आहे. उद्या विसर्जनाची देखील मोठ्या प्रमाणात तयारी करत आहेत. आता ही तरुण मंडळी या ठिकाणी ढोल वादन करणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ही चिमुकली मंडळी या ठिकाणी लेझिमचा या ठिकाणी पूर्णपणे आस्वाद घेत जनतेसाठी पूर्णपणे मनोरंजनात्मक या ठिकाणी पूर्ण सादरीकरण करणार आहे. आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देणार आहेत. मात्र त्याच पूर्वसंध्येला ही तयारी आपण पाहत आहोत. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.